Hello friends, welcome to my channel. मी तुम्हाला आज कटोरीचा पार्टला टक्स कसा मारायचा हे दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, कटोरीचा पार्ट मी घेतलेला आहे टक्स मारण्यासाठी. 1.5 इंचावर मार्किंग करून मी कटोरीला टक्स मारत आहे. कटोरीचं पेपर कटिंगचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, जाऊन बघू शकता. बघा, आपल्या कटोरीचा शेप कसा व्यवस्थित आलेला आहे, छान आलेला आहे. आपण ब्लाऊजच्या फ्रंट पार्टला कटोरी जोडून घेऊया. व्यवस्थित असे जोडून घ्यायचे आहे आपल्याला, जास्त खेचून नाही जोडायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.